मेरठमधल्या लिसाडी गेट परिसरातील एका दाट वस्तीत असणाऱ्या एका घरात मोईन आपल्या कुटुंबासोबत राहायचा. मोईनचा फोन लागत नाही हे पाहून त्याचा भाऊ सलीम आपल्या पत्नीसोबत मोईनच्या घरी आला. पाहिलं तर घराला कुलूप होतं. आसपास चौकशी केली तेव्हा सकाळपासून घराला कुलूप असल्याचं लोकांनी सांगितलं. सलीमला संशय आला. त्यानं गच्चीवर जाऊन वरच्या दरवाजाचं कुलूप तोडलं आणि तो घरात गेला. घरात शिरताच सलीमला धक्कादायक प्रकार दिसला. त्याचा भाऊ, त्याची बायको आणि तीन लहान मुली रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. घाबरून सलीमने पोलिसांना फोन केला. पोलिसांनी जेव्हा घराचं कुलूप तोडलं तेव्हा त्यांना सगळा प्रकार पाहून धक्काच बसला. मोईनसह कुटुंबाच्या या सामूहिक मृत्यूमागचं नेमकं कारण काय, हा सगळा प्रकार कसा घडला, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. गूढ पद्धतीने झालेल्या खुनाच्या अनेक कथा तुम्ही ऐकल्या असतील, पण मेरठमध्ये या घडलेल्या घटनेनं सध्या सगळं शहर हादरलंय. एका घरात एकाच कुटुंबातील नवरा बायको आणि त्यांच्या तीन मुलींचे मृतदेह घरात आढळून आलेत. यामुळे या परिसरात खळबळ उडाली. विशेष म्हणजे कुठलाही आवाज न करता शांतपणे हे खून करून आरोपी घराला कुलूप लावून निघून गेले आणि कुणाला काहीच पत्ता लागला नाही. जेव्हा मृत मोईनचा भाऊ सलीम घरात पोचला तेव्हा घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. दोघा नवरा बायकोंचे मृतदेह हे जमिनीवर चादरीत गुंडाळलेले पडले होते, तर तीन मुलींचे मृतदेह हे बेडच्या आतल्या बॉक्समध्ये पडलेले होते. सगळ्या घरभर रक्ताचा सडा पडला होता. पाचही मृतदेहांच्या डोक्यावर खोल जखमा झाल्या होत्या, तर दगड कापायच्या धारदार ब्लेडने सगळ्यांचे गळे निर्घृण पद्धतीने चिरण्यात आले होते. खोलीत कोणताही वास नव्हता, म्हणजे हत्येला फार जास्त वेळ झाला नव्हता असा निष्कर्ष निघाला. मोईन हा गवंडी काम करायचा, साधा सरळ स्वभाव, कुणाच्या आदात मादात नाही. मग असं काय घडलं की त्याला आणि त्याच्या कुटुंबाला इतक्या निर्घृणपणे मारण्यात आलं, याचा शोध पोलीस घेत आहेत. मृतांमध्ये त्याची पत्नी आसमा, आठ वर्षांची मुलगी अप्सा, चार वर्षांची अझिजा आणि वर्षभराची चिमुकली आदिबा यांचा समावेश आहे. मोईनची तीन लग्न झाली होती. साधारणतः पंधरा वर्षापूर्वी त्यानं पहिलं लग्न जाफरा नावाच्या मुलीशी केलं होतं. इल्मा नावाच्या मुलीला जन्म दिल्यानंतर जाफराचं निधन झालं. ती आजारी राहायची. सध्या मुली किथोरमध्ये तिच्या मावशीकडे राहते. मोईननं अकरा वर्षापूर्वी नारासोबत दुसरं लग्न केलं होतं, पण रोजच्या भांडणानंतर त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर त्यानं आसमाशी लग्न केलं. आसमा आधीच विवाहित होती. आसमाला तीन मुली होत्या. आसमा ही त्याची तिसरी पत्नी होती. मोईन भाड्याच्या घरात सत्तर स्क्वेअर फुटाच्या घरात राहायचा. त्या घराच्या भिंतीवर प्लास्टरही नव्हतं. दोनच दिवसांपूर्वी त्यानं पलीकडच्या आपल्या नवीन घराचं काम सुरू केलं होतं, पण त्यामुळे आनंदाने आसमाने सगळ्या मोहल्ल्यात पेढेही वाटले होते. पण दोनच दिवसांनी या कुटुंबातले कुणीही उरणार नाही असा विचारही कुणी केला नसेल. इतका भयंकर प्रकार घडला असतानाही मृतांचा दफनविधी कुठं व्हावा या कारणावरून मोईनचे भाऊ आणि त्याचा मेहुणा म्हणजे आसमाचा भाऊ शफीक यांच्यामध्ये वाद पेटला. हा वाद इतका विकोपाला गेला की पोलिसांना यात मध्यस्थी करावी लागली. पोलिसांनी प्राथमिक तपासावरून काही वेगवेगळे निष्कर्ष काढलेत. त्यानुसार ज्या व्यक्तीनं संपूर्ण कुटुंबाला संपवलं तो एक खास व्यक्ती असेल जो घरी नेहमी येत जात असावा.
सगळ्या कुटुंबाला जेवणात काहीतरी मादक पदार्थ देण्यात आले असावे आणि सगळ्यांना बेशुद्ध झाल्यानंतर मारण्यात आलं असावं, म्हणूनच कुणीही ओरड ऐकली नसावी. मारेकरी दोन ते तीन लोक असावेत जे अनेक तास घरात होते. त्यांनी अतिशय हुशारीने ही हत्या केली आहे. जादूटोण्यामुळेही हा प्रकार घडला असेल का, या अँगलनंही पोलीस तपास करतायत आणि आसपासच्या लोकांची चौकशी करतायत. आर्थिक वादातूनही हा वाद झाल्याचा अंदाज आहे. मोईनचा सावत्र भाऊ सध्या फरार आहे, त्यामुळे पोलीस त्याचाही शोध घेत आहेत. शिवाय मीडियाशी बोलताना आसमाच्या भावानं चार लाख रुपयांचा उल्लेख केलाय. त्यामुळे चार लाख रुपयांच्या व्यवहारातून आणि मालमत्तेच्या वादातूनही हे हत्याकांड झाल्याची शक्यता पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. नजराना या कुटुंबातल्याच महिलेनं प्लॉट खरेदी करण्याकरता मोईनकडून चार लाख रुपये उसने घेतले होते. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केलाय. या प्रकरणी तीन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या सगळ्या नातेवाईकांची चौकशी पोलीस करतायत. तर लवकरात लवकर या खुनाचा छडा लावला जाईल असं पोलिसांनी सांगितलंय. तर मोहल्ल्यातून एकासोबत पाच अंत्ययात्रा निघाल्यानं स्थानिक लोक हादरून गेलेत. खरंच पैशांच्या वादामुळे जर हे मृत्यूकांड घडलं असेल तर तीन चिमुकल्यांचा नाहक बळी यात गेलाय. या विचाराने आता आसपासच्या परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या व्हिडिओवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टींसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.